नमस्कार मित्रांनो.
किती वर्ष गॅरंटी त्याची?
मित्रांनो, आपली टी व्ही खराब झाली आहे, हे बघा. आणि नवीन दुसरी टी व्ही घ्यायचा विचार चालला आहे. बघू, आज जर मी जाऊन बघतो टी व्ही घ्यायची, बुक तर करतो जाऊन आणि बघू आपले काय कसा रेट पडतो, कसं नाही, कुठलं दुकान आहे, तुम्हाला दाखवतो मी सगळं, तुम्हाला माहीतच पडेल. टी व्ही घेतलं तर चालू नाही. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे आपली टी व्ही दोन तीन दिवसात टी व्ही खराब झाली आहे. भरपूर वैतागलो आम्ही, पुरा बाहेर जातात. चाललो जरा टी व्ही बघायला, बघतो बुक करून काय भेटते काय कशी. चला, मी चालले दुकानावरती आणि बघू कशी भेटते टी व्ही आपल्याला. आपण घेत आहे. चला, टी व्ही आणत चला आपण. Book buy new T V, new T V बोल.
हे मी काय बोलू?
मग तुला टी व्ही नको का? मग चला, आपण जरा दुकानात जाऊ, डायरेक्ट जाऊ. आपण रोडवर आलो मित्रांनो, गल्लीत तर बाहेर रोडवर आलो. अरे टी व्ही घ्यायची ना, <laughs> ॲक्सिडेंट आहे काय, आपली टी व्ही खराब झाली ना, दुसरी घेतो आता टी व्ही. बघू, आपल्या बाजूलाच दुकान आहे पाच मिनिटाच्या अंतरावरती.
वाटलं.
हम्म. दुकान आहे मित्रांनो.
A few moments later.
ठीक आहे.
चौदा पाचशे मायनस करा ना, पाचशे करा ना, एवढ्या आपलं हे मायनस पाचशे तेरा करा कृष्ण. तुमच्याकडून मग आम्ही फ्रीज पण घेतल्याच्या पहिलं.
काय नाव आहे?
हां हां, इथून घेतलेलं आहे.
त्याच नाव आहे?
स- तेरा सतरा हजार घेतला ब्लूमध्ये.
काय नाव? काय नाव?
Eight six five two one three eight two eight six eight six.
Eight two. आणि मग कुठे ॲड्रेस आपला?
तलाव कशी या ना.
जरा फोन करा, जरा बाहेर ये.
हा, तो ब्ल्यू आहे ना ब्लू, तुझ्या बाजूला आहे ना, बाजू गुलाबी गुलाबी छोटीवाली, चार मीटरवाली.
हा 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 समोरची ब्ल्यू आली. हा हा गुलाबी. हा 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 काय नाव आहे?
प्रभाकर भाऊ है ना, मेघा भावाची.
हा, मला शो. ठीक आहे.
हां, संध्याकाळी येणार का
हा,
तू? हीच ना?
ठीक आहे, कार्ड घेऊन जाऊ.
हो, हो, चला चला मित्रांनो, बुक झालं.
मित्रांनो, टी व्ही बुक झालेली आपली. ही झाली टी व्ही बुक. आता येईल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आर्या इलेक्ट्रॉनिक्स. आपल्या टी व्हीची डिलिव्हरी संध्याकाळी पाच वाजता आहे मित्रांनो. आता वाजले चार. पाच वाजेपर्यंत ते लोक येतील घरी, आपल्या टी व्ही घेऊन येतील आणि टी व्ही घेऊन जातील. My name Krishna Vanne vlog. या या या. चला मित्रांनो, बाय. आता टी व्ही आले, तुम्हाला दाखवतो मी. चला, आलेलो आहे बघा. तर टी व्ही आले ना आपले.
इथंच लावायचं आहे.
हां, इथे इथे एवढे झाले. डायरेक्ट काढू शकता तुम्ही.
छोटी थी ये मोठी.
तो मुश्किल आहे फक्त, हा काढायला लागेल.
बसतं नाही का?
बघतो मी, बसला तर बरंच आहे. बसेल वाटतं, चला बघू.
साईज ते असेल ना, बत्तीस आहे ना?
बसला आपला टाइम पण वाचेल आणि तुमचं काम पण करेल.
हा
डिलिव्हरी टायमाला.
हा,
अगोदर मी ते फ्रीज सोडलाय का तुमच्याकडे?
ठीक आहे.
हा, बरोबर ना. झाले चार वर्ष झाले असतील लॉकडाऊन मध्ये वाटतं, लॉकडाऊनच्या पहिले.
हा, सेकंड लॉकडाऊनला मग मला फ्रीज घ्यायचं होतं, पण म्हणलं टी व्ही घेऊ आपण.
हा हा.
टी व्ही झालं ना, तर तीन वर्षाचं काम पडलं
यूट्यूबर है, यूट्यूबर नाम है हमारा.
युट्यूबर काका, युट्यूबर
पण तुम्ही तू viral नको करू मला.
त्याला viral नाही करत मी.
हा अरे स्टॅटअप बिटअप आहे तू.
नाही, जास्ती फॉलोअर्स नाही आपले, जास्ती नाही, साडेतीन हजार आहेत.
जुगामध्ये खूप जण करतात आता.
हा, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
शॉपमध्ये येतात ना मुलं छोटे छोटे, तो बोलतात स्टँड आहे घ्या,
हा,
नाही
सेल्फी स्टँड आहे घ्या, स्टिक आहे घ्या.
कसं आहे माहिती आहे का? आता मी जुगावमध्ये अं, आम्ही तीन असे फॉलोअर, ते सर्व चार हजारच्या
नाही दाखवणार.
हा हा लेवल कशावरती लावता येईल?
लेवलला आहेत.
वायफाय वरती लावता.
हा, वायफाय वायफाय साईज सेम आहे ना?
ठीक आहे.
हो, बसली बरोबर. चांगलं दिसतंय. प्लेन आहे, प्लेन. नाही, प्लेन नाही. हम्म.
काय मला ना लय पाहिजे होतं बाई. मी टीव्ही आज आली ना पप्पा.
ऑन आहे ना? लाईट नाही आली हो.
हम्म.
लूज आहे का? लूज आहे, लूज आहे का?
आपण डायरेक्ट वरती जाऊ ना? थांब ना.
हा चालूच ना. स्टँड घ्या तुम्हाला कधी एमर्जन्सी दुसरीकडे शिफ्ट करायला कामाला
ही टीव्ही आहे बाई.
हो.
येते. तुला मी आता मगाशी आलतो शॉपमध्ये आलतो का मगाशी?
नाही नाही, आम्ही दोघं आलो.
अच्छा अच्छा, ते बघितलं सारखं झालंय.
म्हणतो ना.
हा साईडला
हा आले आले.
वायर हलते ना.
मला काय माहित तिथे बघितले नाही नाही लाईट छोटी आहे
हा हा,
हलते वायर. एक काम करू ना आपण.
एवढी
डायरेक्ट वरती होतं काय?
हा चालेल ना, ठीक आहे.
आले.
लावू का?
आला, हरकत नाही.
तिथे नाही कनेक्शन इथं बघू.
ना.
अडतो.
कलेक्शन लगेच दुसरा चेंज करू.
तर बघ टीव्हीच्या प्रार्थना करू,
चला टाकतो.
हम्म, हम्म.
प्रार्थना करू करायची. कुठला कुठला कलर असला
चालेल.
काय जुना रिमोट आहे का याचा?
काय तुम्ही
चालू आहेत नसेल ते खराब
हो, चालेल चालेल. आपलं गॅलेक्सी.
नकली सेल आहे वाटतं.
पडल एक हे बघा या.
हम्म.
हं? चालू नहीं हो रही भाई,
होईल ना.
झाली झाली.
हो गई.
थांब थांब,
देखना ना होला. ओ
झालं बा.
डायरेक्ट ओपन झाली.
वा. हा
अगं मम्मी तशीच आहे मिरच्या सारखी.
हा, याच्यामध्ये गेम पण अस याच्यामध्ये गेम पण असतात का?
की पण घेणार
हा हा
गेम पण येतात.
दादा, हे पण आहे का?
हा भेटेल ना. गेम नको.
गेम पण टाका.
अरे
वायफायचा पासवर्ड टाक. ते घे वाला.
टाक.
ओके.
मी टाकतो.
मग दाखव.
हा, तू टाकतोय?
कधी
येतो तुला?
नाही वन वरचा.
वन करा, वन. हा, वन वन.
काय पासवर्ड काय?
हा नंबर टाका एक.
Let's see.
मित्रांनो, टी व्ही घेतलेली आहे मस्तपैकी. आता टी व्ही चालू सुद्धा आहे आणि चांगली छान असं त्यामध्ये ॲप वगैरे सगळं आहे. तुम्हाला तुम्ही बघू शकता. आता मी त्यामध्ये डिस्प्ले लावलं, त्यामध्ये मॅच बघतो आम्ही थोडीशी. आणि टी व्ही एकदम फ्लॅट आहे, जरा पण इकडे तिकडे एकदम फ्लॅट टी व्ही आहे मित्रांनो. बघा, एकदम फ्लॅट टी व्ही आहे.
टीव्हीचं कंप नाव बघ.
म्हणजे टी व्हीचं नाव बघा मित्रांनो, हे नाव आहे
All the grounds.
T V. अशी खूप छान आहे. बघा, आमची टी व्ही खराब झाली, दोन महिने टी व्ही खराब झाली होती. तर आता टी व्ही नवीन घेतलेली आहे आम्ही. तुम्हाला कशी वाटली टी व्ही? जर तुम्हाला टी व्ही आवडली असेल तर लाईक शेअर करा कम आणि कमी तर नक्की सांगा टी व्ही कशी आहे. खूप छान असं त्यामध्ये तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मॅच चालू केली बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो बघा. काय
video आता चालू करतोय.
तुम्हाला कशी मित्रांनो, छान अशी टी व्ही आहे, खूप अशी मस्त एकदम टी व्ही आहे. मला आता गाणं लावायचं आहे तर तुम्हाला मी दाखवतो कुठलं गाणं. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की या गाण्यासाठी तुम्ही कंप्लीट करा, कमेंट करा आणि लाईक तुम्ही नक्की करा मित्रांनो.
लाईक करा, लाईक पण करा.
हे गाणं खास तुमच्यासाठी मित्रांनो, सॉन्ग तुमच्यासाठी खास. करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय तुमच्या सर्वांसाठी खास.